मित्रांनो, आज एक भव्य दिवस बिनजोडचं मैदान पार पडतं आहे, कडाव केसरी. आणि कडाव म्हणलं की बकासूरचं मुंबईला ज्यांच्याकडे नियोजन असतं तेच म्हणजे सचिन शेठ घरत यांचं घरचं मैदान कडाव. तर मित्रांनो, कडाव केसरीच्या मैदानात बकासूर सकाळी दाखल झाला होता आणि आपण पाहिलंच की बकासूरसोबत पायरा होता शेरा. आणि मित्रांनो, बकासूर आणि शेरा विरुद्ध होती गाडी पक्षा आणि बादलची. तर ही मित्रांनो बिनजोडची शर्यत आताच पार पडली आणि या बिनजोडच्या शर्यतीत बकासूर आणि शेराच्या गाडीला तुफान स्पीड लागला होता, वाऱ्यागत स्पीड लागला होता, ही गाडी धावत होती. आणि मित्रांनो, आपण जर पाहिलं तर मागच्या एका बिनजोडमध्ये शेरा मथुरसोबत पळाला होता आणि तेव्हा देखील गाडीला चांगलाच वेग लागला होता आणि तेव्हा मथुर आणि शेराची गाडी विन झाली होती. आणि तेच आजसुद्धा झालं मित्रांनो, बकासूर आणि शेराची गाडी देखील आज विन झाली मित्रांनो. जसं त्या गाडीला वेग लागला होता तसाच या गाडीला सुद्धा वेग लागला आहे आणि तुफानाच्या वेगाने धावत गाडीने आज गुलाल घेतला मित्रांनो. बादल आणि पक्षाची गाडी देखील चांगलीच पळाली. शेवटच्या क्षणापर्यंत काटाकी लढत झाली होती मित्रांनो. पण म्हणतातच ना, तो निकालाचा बादशाह आहे, निकाल घेतो म्हणजे घेतोच असा आपला सर्वांचा लाडका दशमी केसरी बकासूर. आणि त्याला शेराने सुद्धा तोडीस तोड साथ दिली मित्रांनो. आणि असा पायरा जुळून आला आणि गुलालाची मानकरी झाली, शर्यतीचे मानकरी झाले, बिनजोडचे मानकरी झाले. तर मित्रांनो, बकासूर आणि शेराच्या गाडीला कसं स्पीड लागलं, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्कीच सांगा. कशी गाडी दौडली हे देखील कमेंट करून नक्की सांगा. सात भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.